आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा चाळीसगावात दाखल, अनेकांनी घेतले दर्शन. भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संदेशभूमीचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था धुळे धुळे यांच्या वतीने त्यागमूर्ती रमाई आंबेडकर स्मारक वरळी मुंबईत तसेच चैत्यभूमी दादर मुंबई ते डॉक्टर बाबासाहेब संदेशभूमी धुळे अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा चाळीसगाव येथे बारा फेब्रुवारी रोजी सा सायंकाळी दाखल झाली. संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेचे आगमन झाले. तेथून ही यात्रा समाज बांधवांच्या उपस्थितीत टे स्टेशन रोड मार्गे शांततेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे निघाली. अत्यंत शांततेत रस्त्यावर फुलांची उधळण करीत रात्री आठ वाजण्याच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दाखल झाल्यावर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ अस्थिकलश ठेवून उपस्थितांनी दर्शन घेतले. यावेळी अस्थिकलश यात्रेत बौद्ध समाज बांधवांसह सर्वच समाजातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी व समाज बांधव उपस्थित होते.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.